मला बीडचं पालकमंत्रीपद मिळालं असतं तर अधिक आनंद झाला असता, पंकजा मुंडे यांचं विधान. पंकजा मुंडे यांनी एका मुलाखतीत बीड जिल्ह्याचे पालकमंत्रीपद आपल्याला मिळाल्यास अधिक आनंद झाला असता असे वक्तव्य केले. बीड हा त्यांचा राजकीय प्रभाव असलेला जिल्हा असून लोकांशी असलेली त्यांची जवळीक आणि जिल्ह्याच्या विकासासाठी त्यांची भूमिका महत्त्वाची मानली जाते. पंकजा मुंडे यांनी जिल्ह्यातील प्रश्न सोडवण्याबाबत आपली बांधिलकी नेहमीच व्यक्त केली आहे. करणवीर मेहरा बिग बॉस सीझन एटीनचा विजेता. टीव्ही अभिनेता करणवीर मेहरा याने बिग बॉस सीझन एटीन जिंकत आपले नाव इतिहासात नोंदवले आहे. प्रेक्षकांच्या प्रचंड समर्थनाने करणवीर मेहराला या सीझनचा विजेता घोषित करण्यात आले. त्यांचा खेळ, प्रामाणिकपणा आणि संघर्ष पाहून प्रेक्षकांनी त्याला भरभरून प्रेम दिले. विजेतेपदासोबतच त्याला मोठ्या रोख बक्षिसाची देखील प्राप्ती झाली आहे. नाशिक आणि रायगड जिल्ह्यांच्या पालकमंत्र्यांच्या नियुक्त्यांना स्थगिती. नाशिक आणि रायगड या जिल्ह्यांसाठी पालकमंत्री म्हणून करण्यात आलेल्या नियुक्त्यांना सध्या स्थगिती देण्यात आली आहे. या स्थगितीचे कारण संबंधित राजकीय दबाव असल्याचे मानले जात आहे. या जिल्ह्यांच्या पालकमंत्र्यांची पुढील नियुक्ती कधी होईल याबाबत अधिकृत निर्णय अजून घेण्यात आलेले नाही. बदलापूर बलात्कार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदेचा एन्काउंटर फेक, चौकशी समितीचा मुंबई हायकोर्टात अहवाल. बदलापूर बलात्कार प्रकरणातील मुख्य आरोपी अक्षय शिंदेचा एन्काउंटर हा बनावट असल्याचा निष्कर्ष चौकशी समितीने काढलाय. मुंबई हायकोर्टात सादर करण्यात आलेल्या अहवालानुसार या एन्काउंटरमध्ये नियमबाह्य कारवाई करण्यात आल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. यामुळे आरोपीच्या कुटुंबियांनी न्यायाची मागणी केली असून यावर लवकरच पुढील सुनावणी होण्याची शक्यता आहे. तीस जानेवारीला मुंबईत मनसेचा मेळावा आयोजित. राज ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मुंबईत भव्य मेळाव्याचे आयोजन केले आहे. या मेळाव्यात राज्यातील सध्याच्या राजकीय परिस्थितीवर राज ठाकरे भाष्य करतील, तसेच पक्षाच्या भविष्यातील योजना आणि धोरणे सादर करतील. मनसे कार्यकर्त्यांसाठी हा मेळावा अतिशय महत्त्वाचा मानला जातो, कारण आगामी निवडणुकांसाठी पक्षांची दिशा आणि रणनीती यावेळी ठरवली जाणार आहे.